एकोणावीसशे पस्तीस ला बाबासाहेबांनी घोषणा केली. तर तुम्हाला प्रश्न पडत असेल की बाबासाहेबांनी त्वरितच धर्मांतर का नाही केलं? या पाठीमागचं ऐतिहासिक कारण म्हणजेच इतिहासात ज्या ज्या महापुरुषांनी विषमतावादी धर्म त्याग करून मानवतावादी बुद्ध धम्म स्वीकारला, त्या त्या महापुरुषांची हत्या झालेली दिसून येते. आणि बाबासाहेबांना त्यांचं कार्य पूर्ण करायचं होतं, जे त्यांनी पूर्ण केलं. संविधानाच्या माध्यमातून आपणा सर्वांना हक्क व मानवाधिकार दिला. आणि एकोणावीसशे छप्पनला चौदा ऑक्टोबरला नागपूर येथे पाच लाख लोकांसमवेत बुद्ध धम्म स्वीकारला. तुम्हाला आणखीन एक प्रश्न पडला असेल की बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबरलाच का बुद्ध धम्म स्वीकारला? या पाठीमागे देखील एक ऐतिहासिक कारण आहे, ते म्हणजेच चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पनला अशोक विजयादशमी होती, ज्या दिवशी सम्राट अशोक यांनी मोठी धम्माची क्रांती केली होती, तो दिवस म्हणजेच अशोक विजयादशमी दिवस. आणि त्याच दिवशी बाबासाहेबांनी बुद्ध धम्म स्वीकारला. खरं तर या पाठीमागे देखील एक इतिहास आहे. दहा मौर्य सम्राट होते. पहिले चंद्रगुप्त मौर्य, दुसरे बिंदुसार आणि तिसरे म्हणजेच सम्राट अशोक. आणि सम्राट अशोकाने कलिंगाला हरविल्यानंतर दहा दिवसाचा मोठा उत्सव ठेवला होता, परंतु त्यांना समाधान मिळाले नाही म्हणून त्यांनी दहाव्या दिवशी आपली हातातली तलवार खाली ठेवून बुद्ध धम्म स्वीकारला आणि मोठी धम्माची क्रांती केली. तो दिवस म्हणजेच अशोक विजयादशमीचा दिवस. आणि त्याच दिवशी बाबासाहेबांनी बुद्ध धम्म स्वीकारला. आपल्या पाच लाख अनुयायांच्या तोंडातून बावीस प्रतिज्ञा ओढून घेतल्या. परंतु आज आपण पाहतोय, आपण विहारात येतो, बुद्ध वंदना म्हणतो, बुद्धं शरणं गच्छामी म्हणतो, धम्मं शरणं गच्छामी म्हणतो, संघं शरणं गच्छामी म्हणतो, परंतु त्याचं अवलंबन आपण आपल्या जीवनात करतो का याचा आपण सर्वांनी एकदा विचार करायला हवा. कारण दररोज बुद्ध विहारात येणं, बाबासाहेबांच्या विचाराचा जय जयकार करणं, तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचा जय जयकार करणं, त्यांनी आपल्याला ज्या रस्त्यावर चालायला सांगितलंय, ज्या मार्गावर चालायला सांगितलंय, त्या मार्गावर आपण चालतोय का याचा देखील आपण सर्वांनी विचार करायला हवा. बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा, त्यातील एक प्रतिज्ञेचं तरी आपण पालन करतोय का? मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देवी देवदेवतांना मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. आपण या एक प्रतिज्ञेचं तरी पालन करतोय का याचा विचार आपण सर्वांनी.
करायला हवा, तरच कुठे हा भारत देश पूर्ण बुद्धमय होऊ शकतो. खरं तर तुम्हाला एक साधा प्रश्न देखील विचारते. आपणा सर्वांना शिवाजी महाराज कोण आहेत हे माहिती असेलच. शिवरायांचा जन्म कुठे झाला कोण सांगेल का? येस ताई, येस, या ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे.